सुरक्षित प्रवास करण्यासाठी आजच गाडी बुक करा. शिवकृपा टूर्स अँड ट्रॅव्हल्स, घरापासून घरापर्यंतचा सुखाचा प्रवास. आमच्याकडे फोर व्हीलर गाडी भाड्याने मिळेल. संपूर्ण महाराष्ट्र व महाराष्ट्राबाहेर वाजवी दर, उत्कृष्ट सेवा, निर्व्यसनी चालक, व्यवस्था अतिशय प्रशस्त आणि अद्ययावत सोयीसुविधांनी सुसज्ज. संपूर्ण वातानुकूलित गाडी, अर्थात ए सीची सुविधा, आरामदायक रेक्लायनर सीट. चला तर मंडळी, प्रवासाचा आनंद घेण्यासाठी आमचा नंबर डायल करा. संपर्क शिवकृपा टूर्स अँड ट्रॅव्हल्स, अठ्ठ्याण्णव साठ एकोणसाठ शून्य दोन एकोणऐंशी आणि त्र्याण्णव एकोणसाठ त्र्याण्णव एकोणसत्तर साठ.
Preview, preview.
मिरजेत वाहन चोरीचा अजब प्रकार. वाहनाचे पार्ट काढून चोरट्यांनी वाहन रस्त्यावर लावलं, चोरटा सीसीटीव्हीमध्ये कैद. मिरजेत वाहन चोरीचा अजब प्रकार समोर आला आहे. दोन दिवसांपूर्वी चोरीला गेलेले मोपेड वाहन चोरट्याने त्याचे पार्ट काढून सांगाडा रात्री रस्त्यावर लावून चोरटा पसार झालाय. वखार भाग माळी स्मशानभूमीजवळ मिरज येथून प्रमिला यादव यांची मोपेड वाहन दोन दिवसांपूर्वी चोरीला गेलं होतं. या चोरीची मिरज शहर पोलिसात तक्रार देऊन वाहनाचा शोध सुरू होता, पण आज सकाळी हे वाहन वेताळनगर येथे रस्त्यावर लावून चोरटा पसार झालाय. या वाहनाचे पार्ट काढून घेऊनच वाहनाचा सांगाडा रस्त्यावर लावण्यात आला होता. या चोरीचा अजब प्रकार, यामुळे परिसरात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. वाहन चोरून नेत असताना चोरटा सीसीटीव्हीमध्ये कैद झालाय. पहाटे वाहन घेऊन चोरटा चालत जात असताना दिसून आलाय. पोलिसांनी वाहनाचा सांगाडा जप्त केला असून मिरज शहर पोलीस चोरट्याचा शोध घेत आहेत.